नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 5 दिवसाचे गणपती आहेत, लास्टचा दिवस आहे, उद्या विसर्जन होणार. तर आज मंडळी आपली जमलेली आहे, बघू शकते इकडे आपण तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमधना. जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता तुम्हाला ही मजा बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आता बसलेले आहे आपले भजनासाठी मंडळी, बघू शकता तुम्ही. तर आता भजनाला आपण सुरू करणार आहोत.
मन मोर.
अरे व्हिडिओ चालू आहे.
तरी आता मिसल खायला सुरू झालेली आहे मंडळीची, बघू शकता तुम्ही. ही बघा, आपल्या गणरायाला वंदन करून आता आपण नाचायचे सुरू करणार आहोत. आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आजचा दिवस आहे विसर्जनाचा, 5 दिवसाचा गणपती. आणि आपण आता थोडा डेकोरेशन अण्णांचा बनवलं आहे, त्यांनी भारी बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो. तर आपण पहिले तिकडे जाऊया मंडळी. आता आपण अण्णाकडे जाणार आहोत. तर मंडळी नमस्कार मंडळी, आता आपण अण्णाकडे जाणार आहोत. हे बघा, आता अण्णाकडे आपण जाणार आहोत. डेकोरेशन मस्त बनवतात दरवर्षी, आपण यावर्षी सुद्धा दाखवणार आहोत. तर मंडळी तुम्ही बघू शकता.
नवीन कवर लावलं.
तर मंडळी, मी बोललेलो अण्णा एकदम चांगलं डेकोरेशन करत असतात दरवर्षीप्रमाणे. यावर्षी सुद्धा चांगला बनवलेला आहे. आपल्या शंकराचं मंदिर आहे गंगेवर, ते मंदिर बनवलेलं आहे इथे, तुम्ही बघू शकता. मंडळी, तुम्ही बघू शकता अण्णांच्या इथे एकदम डेकोरेशन एकदम भारी होता. आता तुम्हाला दिलीपदाच्या इथला डेकोरेशन दाखवतो, आमच्या साईडलाच राहतो तो पण. तर मंडळी, आता आपण दिलीपदाच्या इथं आलेलो आहे. मंडळी, आता आपण दिलीपदाच्या इथला डेकोरेशन तुम्हाला दाखवला, ते खूपच छान. आता योग्यताकडे जाणार आहोत. गणपती बाप्पा! मंडळी, आता आपण जाणार आहोत केदारदाकडे. कडे दाखवतो आपण. आता केदारदाकडे आलेलो आहे. आरती वगैरे सुरू असेल, बघूया.
तत्र दळपती लघु लघु
यो विठ्ठले माझे माऊली रे, यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलेला हाती धारे निरोप, आलिया गेलेला हाती धारे निरोप. पंढरपुरी आहे महाद्वारी, माझा माय बाप माझे माऊली. देखील शब्द ज्ञानुमाना समाधान जन जय देव जय देव जय आरती ओवाळी तो हल्ली चिंता जय देव जय देव. डोळ्यान पाविन धूप तुझे, जय मी आनंदिन आनंदपूर भावे वाईन मायेन मान. त्वमेव माता पिता मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव मान पडावा. उभे गुणवंतानंता रघुनायका गणेश कैलासराना शिवचंद्र मोरी रवींद्र माता मुक्तिदार कारुण्य सिंधू बहुदुःखारी तुझवीन शंभो मस्कोनता. ज्या ज्या ठिकाणी मंजाय माझे, त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मिळते मी तो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरा तुझपाय. मोरया मोरया मी बालताने, तुझी तू सेवा करू काय. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू बाल कोटी. मंडळी, आता आपण गणपती बाहेर काढणार. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हा, पाण्याचा सोबत घेतला आम्ही याच्यावर. तो सोबत घ्या.
मला नवा देव का विचारते ना, पान देव का नवीन?
नवीन पान पाहिजे काय? पान, नवीन पान.
नवीन पान आहेत.
ए.
आता विसर्जनाला आपण जाणार आहोत. गणपती तर निघाले आहेत, आपण जाणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मंगल मूर्ती.
आपण पोचलेलो आहे पातलीवर विसर्जनासाठी.
आता विसर्जनासाठी माणसं जात आहेत पाण्यामध्ये, तुम्हाला दाखवतो.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा मत जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया.
ते अशा प्रकारे आपले विसर्जन झालेलं आहे. 5 दिवसाचे मंडळी विसर्जन झालेलं आहे, तर एकदम मस्त विसर्जन झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.